मुंबईमध्ये फेमस आहे तो वडापाव आणि पंजाबमध्ये फेमस आहे तो आलू पराठा. पण तोच ऑथेंटिक आलू पराठा तुम्हाला आता पुण्यामध्ये मिळाला तर आहेत पुण्याच्या विजयश्री काकी, ज्यांनी चालू केलेला आहे पुण्यामध्ये कमिन्स कॉलेज जवळ पंजाबचा ऑथेंटिक पराठा. फक्त पराठाच नाही, त्यांच्याकडे महाराष्ट्राची मराठमोळी अशी पुरणपोळी पण मिळते आणि मिळतो तो नाशिकचा फेमस असा धपाटा सुद्धा. इथे आपल्यासाठी बनवत आहेत त्यांच्याकडचा ऑथेंटिक असा पंजाबी पराठा आणि तो पंजाबी पराठा खायला लोक लांबून लांबून गर्दी करतात. त्यानंतर बघितलं तर तुम्ही, काकींनी हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्याचे केलेले आहेत दोन गोळे आणि त्या दोन गोळ्यांना चांगलं लाटून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जाणार आहे ही त्यांच्याकडची स्पेशल बटाट्याची भाजी, ज्याची टेस्ट ओ हो हो जगातच भारी आहे. म्हणून तर यांच्याकडे तुफान गर्दी लागते ते त्यांचे पराठे आणि धपाटे खाण्यासाठी. इथे काकींनी वरून एक चपाती लावून असा पराठा बंद करून घेतलेला आहे आणि त्यावरती लावलेला आहे पीठ आणि हे चांगलं लाटून घेतलेला आहे पराठा. त्या स्टॉललाही 7 वर्ष झाली आहे. 7 वर्षापासून त्या आपल्या हातची चव पुण्यातल्या सगळ्या लोकांना तर देतातच, पण बाहेरची लोकही त्यांच्याकडे आवर्जून जातात आणि त्यांच्या हाताचा हा आस्वाद घेतात. ते आपला पराठा गेलेला आहे तव्यावरती आणि तव्यावरती त्याला दोन्ही बाजूने चांगलं शेकलं जाणार आहे. काकींकडे संकष्टी आणि गणपतीमध्ये मोदकही तुम्हाला मिळतील. जर तुम्हाला मोदक आणि पुरणपोळीची ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही 2 दिवस आधी त्यांना ऑर्डर देऊ शकता. ते बघितलं, चांगला असा भाजून घेतलेला आहे आपला पराठा आणि इथे आपला पराठा हा रेडी होत आलेला आहे. तिचा वार असो नाही तर काहीतरी वेगळं खायचं मन असो, तर आपण हेल्दी म्हणून घरी पराठा बनवतो ना, सर्वात जास्त आलू पराठा आवडतो. तुम्हाला कोणता पराठा आवडतो हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या कोणी स्त्रिया रस्त्याच्या बाजूला स्टॉल लावून आपला व्यवसाय करत असतील तर प्लीज तुम्ही त्यांच्याकडे एकदा ना एकदा तरी त्यांचं जेवण टेस्ट करा. नक्की तुम्हाला हॉटेलसारखा आनंद नाही, पण तुमचं मन तरी तृप्त होईल, कारण की कमी पैशामध्ये तुम्हाला अजून कुठेही मिळणार नाही एवढी चांगली खाण्यासारखी खाद्यपदार्थ आपल्या महाराष्ट्रात आहे. तर इथे बघितलं तर आपला हा पराठा तयार झालेला आहे आणि पराठा तयार झाल्यावरती ओ हो, काकींनी बघितलं एवढे मस्त असे पीस केलेले आहेत पराठ्याचे. खायला पण खूप इझी जाणार आहे आणि दिसायला पण खूप छान दिसतो. तर इथे आपल्याला पराठा बरोबर दिलं जाणार ते असं जाडसर दही आणि त्यानंतर येणार आहे त्याबरोबर अशी त्यांची हिरवीगार चटणी आणि सॉस. इथे तयार झालेला आहे आपला पराठा. गरमागरम आलू पराठा खाण्यासाठी वाट कसली बघतायत मग? लवकरात लवकर या.